तर गडहिंग्लजमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, जे उमेदवार आहेत नरेंद्र भद्रापूर, उदयदादा परीट, त्यांच्या पत्नी रुपाली परीट यांनी आज भव्य अशी रॅली काढून मोठं असं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. त्यांनी घरोघरी जात आहेत, मतदारांशी संवाद साधतायत. पाहूयात ना मतदारांचा प्रतिसाद त्यांना कसा मिळतोय. नरेंद्र दादा, काय सांगाल, आज तुम्ही घरोघरी जाताय, मतदारांशी संवाद साधताय, काय वाटतंय?
मुश्रीफ साहेबांच्या विकास कामावर आम्ही आज लोकांच्याकडं मतं मागण्यासाठी जात आहोत. या अगोदर मी असू दे, रुपाली वहिनी असू दे, दोघंही विद्यमान नगरसेवक आहे. वार्डामध्ये संपूर्ण काम आम्ही केलेलं आहे, त्यामुळं मतदार हे निश्चितच आमच्याबरोबर राहणार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये माझ्या अनुभवानुसार पाच लाखाचं देखील काम शिल्लक नाही. आम्ही संपूर्ण मतदार म्हणजे मतदारांची इच्छा आम्ही पूर्ण केलेली आहे, पूर्ण काम आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी हा हा जो आता नाईकवाडा हा परिसर आहे हा वीस वर्षापासून विकासापासून वंचित होता, पण आमच्या वार्डाला जोडल्यापासून या ठिकाणी रस्ते असू देत, लाईट, आता ही लाईट जी दिसते ती लाईट, रस्ता, गटर हे सगळं आम्ही केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे या परिसरातील नागरिक निश्चितपणे आमच्या घड्याळाला मतदान करतील आणि या परिसराचा आणखीन जो राहिलेला विकास असेल तोही आम्ही निश्चितपणे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करू.
अ, नरेंद्र, त्याच पद्धतीने आता भविष्यातील या प्रभागासाठी विजन काय असेल आपलं?
या प्रभागामध्ये कचरामुक्त प्रभाग म्हणून केला जाईल आणि सोलर सिस्टीम प्रत्येक विभाग विभागामध्ये, या नाईकवाडा परिसर असेल किंवा आमचा शिवाजी चौक परिसर असेल, कासार गल्ली परिसर असेल किंवा या लाटकर गल्ली, मुरुड गल्ली या परिसरामध्ये आम्ही सोलरची सिस्टीम बसवू आणि या ठिकाणचा स्वयंपूर्ण म्हणजे विजेवर अवलंबून न राहता स्वतःच्या याच्यावर सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट करायचा आमचा मानस आहे.
आणि अण्णा, समाज मंदिर पण अं, समाज मंदिराची व्यवस्था पण
या ठिकाणी मा आज जे हे या ठिकाणी आमच्या रॅलीमध्ये जे लोक आहेत ते कुठूनही बाहेरच्या दुसऱ्या प्रभागातील नाहीत, हे सर्व मतदार याच प्रभागातील मतदार आणि ही जी गर्दी आहे ही आमच्या विजयाची आणि लीडची नांदी असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
समाज मंदिर.
निश्चितपणे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि निश्चितपणे आम्ही निवडणूक प्रचंड मतानं जिंकतो.
नरेंद्र दादांचं, ज्यांनी आपल्या समाजकार्याच्या ना- कार्यातून संपूर्ण गडहिंग्लजमध्ये आपलं नाव केलेलं आहे. अनेक विविध गोर गरिबांना पे- हक- त्यांच्या हक्काची पेन्शन मिळवून दिलेले आहेत. असे सामाजिक कार्यकर्ते उदयदादा परीट आपल्यासोबत आहेत. उदयदादा, काय सांगाल? आपल्या पत्नी सुद्धा निवडणुकीला सामोरं जातात, आपण सुद्धा दुसऱ्या प्रभागातून उभारलेले आहात.
मी गेल्या गेल्या दोन हजार सहा सालापासून मी इथं आहे. जवळजवळ अ, मी सर्व काही अ, अ, आपल्या ह्याच्या योजना ज्या आहेत, म्हणजे पेन्शन म्हणा किंवा हां ह्याच्या शासकीय बांधकाम कामगार म्हणा किंवा आपल्या इथं लाडकी बहीण, त्या सर्व पूर्णपणे मी प्रामाणिकपणाने मी पूर्ण केलेलं आहे.
अं, मतदारांना काय आवाहन कराल उदयदा?
मतदार काय आमच्या पाठीविषयीच आहे, भरपूर आहेत आहेत
मतदार आपल्या पाठीशी आहेत. आणखीन किती जणांना पेन्शन मिळेल, काय सांगाल?
आणि मला वाटतंय भरपूर म्हणजे भरपूर झालेले आहेत आणि इथून पुढेही मी करणार आहे, हे करून घ्या.
जे शिल्लक राहिले नाही ते सगळे.
अं, वहिनी, आपण सुद्धा उम- उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून उभा आहेत, काय सांगाल?
आणि मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातून मागील वेळी बरीच कामं पूर्ण झालेली आहेत.
हॅलो
आता इथून पुढे राहिलेली कामं पूर्ण करायचं आम्ही आश्वासन देतो आणि सगळी कामे पूर्ण झालेलीच आहेत तशी, तरीही करण्याचा प्रयत्न करणार.
हॅलो, इथं नाही गल्लीत आहे, नाही गल्लीत.
धन्यवाद. तर आपल्यासोबत हे तिन्ही उमेदवार नरेंद्र दादा भद्रापुरे असतील, स- अ, अ, वहिनी रुपाली परीट असतील, त्यांचे पती उदय परीट असतील, यांनी सामाजिक कार्यातून आपलं नाव केलेलं आहे. गडहिंग्लजमध्ये कोणतंही काम शिल्लक ठेवायचं नाही असा चंगच त्यांनी बा- बांधलेला आहे. आता परत एकदा त्यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.